आवाज मानदेशाचा भगवान भक्तीगडावर दसरा मेळाव्यानिमित्त प्रीतम मुंडे यांनी जोरदार भाषण केलं यावेळी सामाजिक आणि सांस्कृतिक मुद्द्यांवर प्रीतम मुंडे आपली भूमिका संत भगवान बाबा की आणि आता तुमची सगळ्यांची लाडकी घोषणा मध्ये पाहिजे कोण बोलताय माईक वर थे थे। भगवान बाबा की भगवान बाबा की आणि लहानपणापासून आर्यमन मंगाच्या ताईचा मुलगा आपला आर्यमन दादाची घोषणा दुरुस्त करतोय ती घोषणा दुरुस्त करून आज तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने पुन्हा एकदा म्हणूया मंडे टू संडे मंडे टू संडे आज इतक्या वर्षांनंतरही ही घोषणा बदलली नाही आणि कधी बदलणारही नाही कारण गोपीनाथ मुंडे या नावामध्ये अशी ताकदच आहे अशी जादूच आहे आणि त्या जादूमुळे आज इथे भगवान बाबांच्या जन्मभूमीमध्ये आपण सर्व दसऱ्याचे आशीर्वाद घेण्यासाठी पंकजाताईंचे विचार ऐकण्यासाठी इथे आलेला आहात आवाज येत नाहीये दिसत नाहीये ऐकू येत आहे का मागच्या लोकांना ऐकू येत आहे का हात वर करा सगळ्यांना ऐकू येत आहे दिसत नाहीये मी तुमच्यापर्यंत पोहोचत नसले तरी माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय त्यामुळे आज तुम्हाला सगळ्यांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा देते आपल्या सर्वांनी आपण सर्वांनी एकत्र येऊन सर्व गैरसमजांच्या जातीच्या धर्माच्या प्रांतांच्या चौकटीचा सीमोल्लंघन करून अखंड भारताच्या विकास यात्रेमध्ये सहभागी व्हावं अशी भगवान बाबांच्या चरणी प्रार्थना करते आपले भगवान बाबा हे ऐश्वर संपन्न आहेत ऐश्वर म्हणजे पैशाच गडगंज संपत्तीच धनाच दागिन्याचं ऐश्वर नाही तर विचारांच ऐश्वर आहे म्हणून एक विका पण शिका हे ऐश्वरवान विचार देणारे आपले भगवान बाबा आहेत त्यांच्या जन्मभूमीमध्ये आपण आज इथे सर्व उपस्थित आहोत मी तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा मनापासून विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि इथेच थांबते धन्यवाद जय हिंद जय महाराज आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफी न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा